Dhananjay Munde पुन्हा कृषी मंत्री होणार? कोकाटे यांच्या संभाव्य राजीनाम्याचे पडसाद. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच अनपेक्षित घडामोडी घडत असतात. सध्या चर्चा आहे ती कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा होऊ शकतो आणि जर काही असे झाले तर Dhananjay Munde पुन्हा कृषी मंत्री पदावरती विराजमान होतील का, हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात Dhananjay Munde आणि Manikrao Kokate हे नेहमीच वादांच्यामुळे चर्चेत असतात. Dhananjay Munde हे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये त्यांच्या जवळचा व्यक्ती म्हणजे वाल्मिकी कराड याच्या संबंधामुळे आणि पत्नी करुणा मुंडे यांच्याशी असलेल्या वादांच्यामुळे नेहमी चर्चेत राहिले. तर कृषी मंत्री Manikrao Kokate हे विधान भवनामध्ये मोबाईलवरती रमी खेळत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती रोहित पवारांनी व्हायरल केला आणि त्यावरून ते चांगले चर्चेत आले आणि तो गेम त्यांच्या चांगला गळ्याशी पडला. Manikrao Kokate म्हणजे हा असा माणूस आहे जो माणूस त्यांच्याकडे कृषी मंत्री पद आल्यानंतर ते स्वतःहून उल्लेख करतात, ते म्हणतात की कृषी मंत्री पद म्हणजे ओसाडगावची पाटीलकी आहे असं म्हणून शेतकऱ्याच्या आणि कृषी मंत्री पदाचा अपमान करणारे हेच ते Manikrao Kokate. आणि ज्यांच्यासोबत नेहमी गुंडांचे फोटो व्हायरल होतात ते Dhananjay Munde. या दोघांनी तर राजकारण चांगलं गाजवून ठेवले. आता ती चर्चा कशी सुरू झाली? कोकाटेंनी राजीनामा द्यायची घोषणा का केली? त्यांच्या राजीनाम्यानंतर आता कृषी मंत्री कोण होणार की खरंच Dhananjay Munde कृषी मंत्री होणार? हे आणि असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी पब्लिक माईकचा स्पेशल व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय पब्लिक माईक. महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao Kokate सध्या एका नव्या वादात सापडलेले आहेत. विधान परिषदेमध्ये मोबाईलवरती रमी गेम खेळत असतानाचा आरोप त्यांच्यावरती झालेला आहे. यामुळे त्यांचं मंत्रीपद जाईल की काय अशी चर्चा सुरू आहे. नुकतंच पावसाळी अधिवेशन सुरू असताना कृषी मंत्री Manikrao Kokate हे सभागृहामध्ये मोबाईलवरती रमी खेळत होते असा आरोप त्यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी केला. त्यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकून कोकाटे यांच्यावरती जोरदार टीका केली. रोहित पवार यांनी टाकलेल्या 15 सेकंदाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती इतक्या प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला की विरोधकांनी या प्रकरणावरून कोकाटेंना धारेवरच धरलं. ते म्हणतात की राज्यात शेतकरी आत्महत्या करत आहेत, त्यांचे प्रश्न खूप गंभीर आहेत, तरीही कृषी मंत्री गेम खेळण्यात मग्न आहेत, त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांची पर्वा नाही असं म्हणत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. नाशिकमधील एक तरुण शेतकऱ्याने तर कोकाटेंना उपहासाने मनी ऑर्डर पाठवून माझ्यासाठी रमी खेळा, काहीतरी जिंका आणि मला पाठवा असा संदेश दिला, ज्यामुळे हा व्हिडिओ अधिकच गाजला. या आरोपानंतर Manikrao Kokate यांनी लगेच पत्रकार परिषद घेतली आणि आपलं म्हणणं मांडलं. तसेच विरोधकांना फैलावर घेतलं, रमी येत नाही कोकाटे यांनी साफ सांगितलं, मला रमी खेळता येत नाही, मी कधी ऑनलाईन रमी खेळलो नाही. ऑनलाईन रमी खेळण्यासाठी मोबाईल नंबर, बँक खातं जोडावं लागतं, पण माझं कोणतंही खातं जोडलेलं नाही, असंही ते म्हणाले. व्हिडिओ अर्धवट असल्याचा दावा केला त्यांनी. व्हायरल झालेला व्हिडिओ अर्धवट होता, चुकीची माहिती देणारा होता, असा आरोप त्यांनी केला. ते म्हणाले, मी एका लक्षवेधी प्रश्नासाठी माहिती बघत होतो, म्हणजे विधान भवनाच्या लॉबीमध्ये काय चाललंय हे बघण्यासाठी त्यांनी मोबाईल उघडला आणि त्यावेळेला यूट्यूबवरती काही सेकंदाची गेमची ॲड आली, ते स्किप करत होते. मोबाईल नवीन होता, तो गेम ते कधीच खेळले नव्हते. पूर्ण व्हिडिओ का दाखवला नाही असा सुद्धा त्यांनी प्रश्न उचलला. लोकांनी पूर्ण सत्य जाणून घ्यावं, चौकशी करावी, चौकशीची मागणी सुद्धा त्यांनी केली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची त्यांनी मागणी केली. माझ्यावर काही चूक आढळली तर मी थेट राज्यपालांच्याकडे जाऊन राजीनामा देईन. राजीनामा देताना मी कोणालाही भेटणार नाही, असं आवाहन त्यांनी दिलं. कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. आपली बदनामी केल्याचा आरोप करत कोकाटे यांनी ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केला त्यांच्यावर मानहानीचा दावा ठोकण्याचा इशारा दिला आहे. माझी जाणीवपूर्वक बदनामी केली जात आहे. व्हिडिओ कोणी शूट केला हे महत्त्वाचं नाही, कोणत्या हेतूने केला हे तपासलं पाहिजे, असं ते स्पष्ट म्हणाले. या व्हिडिओमुळे राजकारण चांगलं खवळून उडालं. यानंतर सगळे विरोधक एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. हे कारनामे झाले Manikrao Kokate यांचे. मग धनंजय मुंडेंनी का राजीनामा दिला हा एक प्रश्न होता. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर 2023 रोजी हत्या झाली. त्यांना खंडणी वसुलीला विरोध केल्यामुळे मारहाण करून क्रूरपणे संपवण्यात आले. या घटनेचे भयानक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले, त्यामुळे मोठा संताप उडाला. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिकी कराड हे मुख्य आरोपी असल्याचे तपासात समोर आले. कराड आणि एक ऊर्जा कंपनीच्या अधिकाऱ्यांची मुंडेंच्या शासकीय निवासस्थानी बैठक झाल्याचा आरोपही झाला. त्यामुळे मुंडे यांच्यावरती राजकीय दबाव वाढला. भाजप आमदार सुरेश धस आणि शिवसेनेच्या आदित्य ठाकरे यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली. वाढता दबाव पाहून मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांना राजीनामा देण्यास सांगितले. धनंजय मुंडे यांनी प्रकृती ठीक नसल्याचे कारण देत राजीनामा दिला असं त्यांनी त्यांच्या एक्सवरती पोस्ट केलं. पण वास्तविक दबाव याच प्रकरणाचा होता अशी त्यांची पहिल्या दिवसापासूनची मागणी होती आणि व्हायरल झालेले फोटो पाहून त्यांना खूप दुःख झाले आहे. जरी मुंडे यांनी आरोग्याचे कारण दिले असले तरी विश्लेषकांच्या मते त्यांना राजीनामा द्यावा लागला हेच सत्य होते. त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा खुन्यासारख्या गंभीर गुन्ह्यात सहभाग आणि त्यामुळे सरकारवर असलेला दबाव यामुळे त्यांना पदावरून दूर व्हावे लागले. थोडक्यात काय तर वाल्मिकी कराड प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसला.
त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. सध्या धनंजय मुंडे यांना एका प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाकडून Clean Chit मिळाली आहे, परंतु आणखीन एका प्रकरणात न्यायालयीन चौकशी सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यापूर्वीच संकेत दिलाय, जर मुंडेंच्यावरील आरोप पूर्णपणे निराधार सिद्ध झाले तर त्यांना सर्व प्रकरणातून Clean Chit मिळाली तर त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते, असं अजितदादांनी सांगितलं.
मी त्यांना एक मिनिट, कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही, न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण 1 लाख रुपये का काही दिलेला आहे. आपल्या इथं न्यायव्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे, त्यांनी दिलेला तो निर्णय आहे.
त्यांना कृषी खातं देणार दादा परत? दादा, कृषी खातं देणार?
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय, त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
मुळात या घडामोडी केवळ राजकीय चर्चा असल्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही घडू शकते. कोकाटे यांचा राजीनामा, मंत्रिमंडळाचा विस्तार आणि धनंजय मुंडे यांच्यावरील न्यायालयीन प्रकरणांचा निकाल यावरच सर्व काही अवलंबून असेल. या संभाव्य बदलांच्यावर तुमचे काय मत आहे? तुम्हाला वाटते का की धनंजय मुंडे पुन्हा कृषी मंत्री व्हावेत? जर वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट बॉक्समधील प्रतिक्रिया आम्ही नक्की जाणून घेऊ. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पब्लिक माईक या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.